आणि माझ्या बांधवांनो आणि भगिनी माता एक आज पंचवीस वर्ष खर म्हणजे पंचवीस वर्ष जे आहे त्याच्या पूर्वीचा काही गडबड आहे का तो दिवस -पट, -पट मला आठवतो त्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना याच षण्मुख आनंद हॉलमध्ये झाली वर्ष पटापट पटापट निघून गेले मला माहिती आहे ते सुभाषबाबू बोस असतील पंडित जवाहरलाल नेहरू इंदिराजे वगैरे सगळ्यांचे असे जे आहेत महात्मा गांधींपासून मोठे कटाऊट होते गाद्या अथरलेल्या होत्या आणि त्याच्यावर पवार साहेब बसलेले होते आम्ही बसले होतो तारीख अनवर होते संगमा होते, होते, होते आणि समाजवादी काँग्रेस पक्षाचे केरळचे नेते बंगालचे नेते ही सगळी मंडळी होती आणि त्या अगोदर ज्या आहेत हा पक्ष स्थापन करण्यासाठी एक हजार मतदारांचा ॲफिडेव्ह पाहिजे की मी ह्या पक्षाचा राजीनामा दिलाय हा माझा रोल नंबर आहे मतदार यादीतला आणि मी आता ह्या पक्षा पक्षाला दुसऱ्या पक्षाला मी पाठिंबा देतो आहे हे सगळं काम जे आहे मासगाव माझगावच्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यावेळेला समीर भाऊ पंकज भाऊ इथं सगळी मंडळी काम करत होती खोडके मला आठवतात संजय खोडक्या एटीएन बंगल्यावर जे आहेत बारा वाजता आम्ही जे आहे सामान उतरून घ्यायचो हे सगळं जे आहे तयार केलं आपण निशानी इथे ठरली चरखा जो आहे देण्यात आला समाजवादी काँग्रेस पक्षाची निशाणी आम्हाला म्हणून त्यांनी काही दिला तो चरखा आणि समाजवादी काँग्रेस पक्ष राष्ट्रवादीमध्ये विलीन झाला पण दिल्लीमध्ये जे आहे काँग्रेस पक्षाचे लोक तिथे गेले आणि त्यांनी सांगितलं की ही निशाणी जी आहे यांना मिळता कामा नाही आणि मग ती फ्रीज करण्यात आहे म्हणजे अगोदर आम्ही त्या चरख्याचा प्रचार केला भरपूर सगळीकडे एक तर आमची जुनी निशानी ती गेली ही आली हिचा प्रचार केला ती अडक आणि मग जो आहे हे घड्याळ याच हे या असं घड्याळ पाठवलं होतं आता ते म्हणाले ते, ते जनता पार्टीच्या काहीतरी निशाणीसारख्या दिसतंय आता काय करायचं का सगळं त्या आपल्या माझा जो आमचा जो सरकारी बंगला होता ही ट्रेन तिथेच आपल्यापैकी बरेचसे लोक होते मुंबईचे लोक होते शिवाजीराव अडरराव वगैरे सुद्धा त्या तेव्हापासून ते मिटिंगा घेत होते रात्रंदिवस काम चालू मग त्या घड्याळाला आम्ही खाली दोन टेकू लागले आणि झाला हा टेबल क्लॉक म्हणले आता म्हणजे आता बरोबर आहे झेंडा वगैरे सुद्धा तिथेच आपण तयार केलं सगळं काही तिथे तयार आणि इथे जे आहे भव्य अशी चांगली सभा झाली ताबडतोब संध्याकाळी जे आहे शिवाजी पार्क लोकांनी फुलून गेलो होत बाहेर गर्दीच गर्दी भाषण झाले तुला पक्षाची स्थापना आपण आम्ही जाहीर केली मुंबईच्या जा लोकांनी बाहेरच्या लोकांनी विशेषतः मुंबईतल्या लोकांचं खूपच काम होतं आणि मला परत सांगितलंच पाहिजे की पवार हे आपले समीर भाऊ भुजबळ असेल किंवा त्यांचे मित्र आणि पंकज भाऊ वगैरे सगळे कोण इकडे काम करत होतं कोण तिकडे काम करत होते दोन दोन दिवस घरी गेले नाही पण अतिशय यशस्वी झाली ती मीटिंग आणि आता आपण कामाला सुरुवात करणार तोपर्यंत सहा महिने आम्हाला मिळणार होते असेंब्लीच्या इलेक्शनसाठी त्याच्या अगोदर आलं लोकसभा पण त्या वेळेला ते बीजेपीचं इंडिया काय शायनिंग इंडिया ते ते दोन हजार चार परंतु ती सहा महिने अगोदर ती निवडणूक घेण्यात आली फिलगुड फिलगुड नवीन नवीन काय फिलगुड फिलगुड पोझिशन होते म्हणे त्याचा ह्या काँग्रेस फुटलेली आहे दोन ठिकाणी गेलेली आहे तर ताबडतोब ही पण निवडणूक घेऊन टाका आणि मग ती निवडणूक घेतली आम्हाला वेळ पण मिळाला नाही आता तुम्ही सगळे जिल्हाध्यक्ष आहेत महिला अध्यक्ष आहेत अमुक आहेत अमुक आहेत कुठे जिल्हाध्यक्षच नव्हते कुठे महिला अध्यक्ष नव्हते आम्ही डायरेक्ट काही काही ठिकाणी जे आहे उमेदवार जाहीर केले पवारसाहेबांना आम्ही काम करत राहिलो आणि लढलो ठीक आहे अपेक्षित यश मिळालं नाही परंतु कमी सुद्धा मिळाला नाही परंतु त्यानंतर आज मात्र जे आहे एक वेगळ्या पद्धतीमध्ये या पंचवीस वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा वर्धापन दिन आपण साजरा करीत आहोत आता अधिक काही जुनं मी काही सांगत बसत नाही पण इतिहास कधी कधी लक्षात ठेवावा लागतो राज्याचा अध्यक्ष म्हणून मी काम केलं सुरुवातीलाच सु। लोकसभा निवडणूक आता नुकतीच पार पडली हे खरं आहे लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला ठेच लागलेली आहे हे नाकारून चालत नाही ते खरं आहे ते खरं आहे आता ती पुढे ठेच लागणार नाही त्यामुळे कसं सांभाळून चाललं पाहिजे दगड धोंडे कशा बाजूला केले पाहिजेत याचा विचार करायला पाहिजे अडचण कुठे झाली याचा विचार करायला पाहिजे जरूर विकास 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 जरूर करा लाखो कोटी रुपये खर्च करा मी मगाशीच विचार करत होतो मुंबईमध्ये ज्या रस्त्यावर जाल तिथे काम सुरू आहे काही ना काही मग ते मेट्रोचं असेल ते काय आणखीन टनेल असेल आमक असेल तमका असेल काही ना काहीतरी असेलच बघा एवढे पैसे मुंबईत आपण खर्च केले मुंबईत निवडून किती आले आपले युतीचे मला तर वाटलं सगळ्याचे सगळेच निवडून येतील युतीचे एवढं का मुंबईमध्ये आपण विकास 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 केला एक पियुष गोयल निवडून आले आणि दुसरे जे आहेत ते मागे पुढे मागे पुढे करत ते वायकर अठ्ठेचाळीस मतांनी ते निवडून आले पण निर्भय यश किती मिळालं ये तेला। लाखो कोटी रुपये आम्ही खर्च केले आणि अजून एक करतो आहोत त्यामुळे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की हे सगळं करत असताना आपण सुद्धा सांगितलं धनंजय मुंडे यांनी की बाबासाहेब आंबेडकरात केवढ भव्य काम उभं राहत आहे परंतु शेवटी काय तुम्ही आम्हीच म्हणतो ना की हे दोन समाज जे आहे मोठ्या प्रमाणावर आपल्याला सोडून बाजूला झाले का मुस्लिम समाज दलित समाज आदिवासी समाज आणि इतर सुद्धा हे का गेले महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये याचा जोपर्यंत आपण खरोखर विचार करणार नाही मनाशी खोटी समजूत आम्ही करून घेऊ आम्ही यव करून तेव करू आजार काय झालेला आहे तो ओळखता आजार तो आजार ओळखून त्याच्यावर औषध काय करायचं आहे ते ठरवलं पाहिजे मग यश आपलं आहे विकास करायलाच पाहिजे विकासाबद्दल माझं म्हणणं नाही आहे की करू नका पण लोकांना काही काही गोष्टी अशा असतात की आपण बोलून दुखावतो मनात काही नसेल कदाचित कुणाच्या पण बोलून दुखावतो आपण मुसलमानांवर हे करायचं मुसलमानावर ते करायचं मुसलमान हे करणार मुसलमान ते बोलून दुखावलं आम्ही मी तर त्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलंय पिंपळगावच्या पोह त्या मोदी अरे आपण चार पार चार पार चार पार म्हणतो आहोत त्याचा प्रचार असा झाला की चार पार करून संविधान जे आहे हे बदलण्यात येणार आहे तो त्याच्यामध्ये तथ्य नसे पण प्रचार झाला नंतर मोदी साहेबांनी त्याच्या खुलासा एका टीव्ही चॅनलवर केला पंधरा मिनिटं त्यांनी सांगितलं मी असं करणार नाही मी असं करणार ते किती लोकांकडे तो पर्यंत लोकांच्या डोक्यात घुसलो सो पार म्हणजे आमचा बेडा पार हे सगळ्यांच्या डोक्यातच गेलं दोन मोठे समाज म्हणजे किती लोकसंख्या झाली ती जर एकतर्फी एका बाजूला जर गेली तर आपलं काय परत आदिवासी आदिवासी समाज सुद्धा जो आहे याच त्यालाच या, या गोष्टीला जो खाबरला खरं म्हणजे आणि खरं म्हणजे संविधान बदलणं इतर गोष्टी बरोबर संविधान बदलणं म्हणजे आरक्षण पहिले तर आमचं आरक्षणच जाणार हे पहिल्यांदा सगळ्यांच्या डोक्यात येते त्या आदिवासींच्या सुद्धा डोक्यात आलं आणखी नाही आलं की आमच्या मुख्यमंत्र्याला पकडलं हे ते झारखंडमध्ये ते आमचे आदिवासी मित्र भेटतात तर बोलतात आम्हाला जे आपण खरं म्हणजे करणार नाही आहोत सगळे पण लोकांचा समज झाला विरोधी पक्षाचं कामच आहे आपण आपलं नुकसान कसं होईल हे लोक विरोधी पक्षाचं कामच आहे त्या पद्धतीने ते प्रचार करत असणार आता त्या प्रचाराला आपण जे आहे शेवटी तो त्यात सुधारणा आपण काही करू शकलो नाही ही सत्य परिस्थिती आहे एक आता लक्षात घ्या आता विधानसभेची निवडणूक आहे म्हणजे संविधानाचा काही प्रश्न संविधान बदलायचं काम ते होणार नाही बदलणार नाहीच पण जो प्रचार होता तो लोकसभेत ते, ते काम होतं बदल विधानसभेत संविधान बदलण्याचं काम होत नाही त्याच्यामुळे तो प्रश्न आपला पण आपले हे जे मतदार आहेत मुस्लिम दलित आदिवासी ओबीसी भटके विमुक्त हे सगळे महाराष्ट्रात सगळे हे आपल्याला परत मिळवावे लागतील दुसरे कोण काय म्हणतं आणि कोण काय म्हणतं ते राहू बाजूला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपल्याला या गोष्टी कराव्याच लागतील प्रफुल्ल पटेल कार्याध्यक्ष आपल्याला सांगायचं आणि अजित दादांना मी पुन्हा सांगतोय दलित मुस्लिम आदिवासी ओबीसी भटके आणि श्रीमरन हे आपले सगळे मतदार परत आपल्याकडे येतील याचा विश्वास त्यांच्या मनामध्ये निर्माण करावा लागेल आपण आता इतरांबरोबर असणार युतीमध्ये काही गोष्टी मान्य कराव्या लागतात काही गोष्टी मान्य कराव्या ते करून घेत नाही परंतु मतदार शेवटी बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात प्रत्येकाला एक मत एक मत एकमत प्रत्येक जातीला धर्माला अमीर गरीब एकमत मग मत आपण ती मतं घालवून आपण कशी काय निवडून येणार आहोत त्याचा फायदा जो आहे आज विरोधी पक्षाला मिळाला बरं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या इथेच झाल्या का अख्या भारतात अनेक ठिकाणी झालेलं हो। पाहायला मिळतात युपीमध्ये झालं या हाच अशाच काहीतरी प्रचार झाला तिकडे पण मध्ये कोणाला वाटलं तर मध्ये कमी होतील शक्यच नाही म्हणे एकदम जे आज खाली आले आणि तिथे जे आहे इंडिया जे आहे म्हणजे पुढे गेले इंडियाच म्हणायचं ना काय म्हणायचं इंडिया, इंडिया अलायन्स हो इंडिया काल जिंकली रात्री क्रिकेट मध्ये पाकिस्तानला हरवलं बघितलं असेल तटकरेने पण हे पण इंडिया अलायन्स आहे यांच्यामध्ये दिशाभ्रम जो कर, दिशाभ्रम करण्यामध्ये ते यशस्वी झालेले आहे आपण हे सुधारणार आहोत का आपण छत्रपती शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो आपल्याला आपण त्याच मार्गाने जातो जाणार म्हणून सांगतो ते आपल्या कृतीमध्ये आपल्याला दाखवावं लागल की आपल्या आपण या मार्गाने जात आहोत त्यांना तो विश्वास द्यावा लागेल की आमचा मार्ग हा होता ना मग आम्ही याच मार्गानुसार सगळी मतं आपल्याला ला घ्यावी लागते बरोबर सर्व धर्माची सर्व जातीची सगळ्यांची मतं घ्यावी लागते त्यासाठी काम करावं लागेल मी फारसं काही जास्त बोलणार नाही आहे थोडंच बोलणार आहे आता यासाठी जे आहेत आम्ही म्हटलो बाबा मागच्या वेळेला काहीतरी ऐंशी जागा आम्हाला कमीत कमी मिळाल्या पाहिजेत अधिक मिळाल्या पाहिजेत तर एक ताबडतोब माझ्या विरुद्ध बोलायला लागले हे असं नाही बोलायचं काम तसं नाही बोलायचं काम बरं बाबा नाही बोलत अरे पण जोपर्यंत जे आहे माझं म्हणणं एवढंच आहे की शेवटपर्यंत जे आहे ना ते जागा वाटपाचं गुराळ जे म्हणतात ना ते चालवून तुमचा फायदा होणार नाही त्याचं लवकर निपटारा करायला पाहिजे है? वाटून का ठीक आहे सेट्स वाटवून घ्या उमेदवार काय करायचे ते तुम्ही नंतर ठरवा पण तुम्ही आम्हाला देणार नाही ठीक आहे ना भाजप हा मोठा पक्ष आहे मोठा भाऊ आहे प्रदार त्यांनी सांगितलं आमदार मान्य आहे पण आम्ही सुद्धा सांगितलं होतं बाबा आमचे चाळीस पंचेचाळीस काय माणसं असते इथे आमदार ते शिंदेची सुद्धा आहेत आता त्यांना जेवढे मिळणार तेवढे आम्हाला जागा मिळायला पाहिजे असं म्हणू नका की ते शिंदेचे आता जे आहेत खासदार जास्त आले आणि ते जास्त येतील आमची कमी असं नको करायला सगळ्यांना जे आहे समजून काम करावं मी त्यांना सुद्धा सांगतो तर एकमेका करू सहाय्य वगैरे धरू सुपंथ सरकार स्थापन करू बरा बांडणं बिंड काय करायचं नाही तर ते करायला पाहिजे ते लवकर करा आणि याच्यामध्ये जे आहे सगळ्यांना उमेदवारी द्या दे। उमेदवारी देताना नेहमी सर्व समाजाचा आपल्याला विचार करावा लागेल दलित आणि आदिवासी त्यांच्या तर राखीव जागा आहेतच त्याच्यामुळे त्यांचा नव्याण्णव टक्के प्रश्न सुटलेला असतो पण बाकीचे असतात भटके विमुक्त ओबीसी ही सगळी मंडळी जी आहेत यांना आपल्याबरोबर ठेवावं हो लागेल हा हा तबका मोठा आहे आता बाहेर काही लो काही लोक काही बोलत असतील आपल्या विरुद्ध बोलू द्या कोणाला काय बोलायचं ते बोला आपण काम करूया यांना सुद्धा उमेदवारी दिली पाहिजे मुसलमान आमच्या अल्पसंख्याक बंधू जिथे जिथे त्यांची शक्ती आहे तिथे त्यांची शक्ती आणि आपला पाठिंबा त्यांना देऊन त्यांना आपण आणलं पाहिजे याचं कारण असं आहे की छगन भुजबळ उभं राहिल्यानंतर जर मुसलमान समाज मला मत देणार असेल तर जिथे मुसलमान समाज अधिक आहे त्याचा उमेदवार उभं राहिल्यानंतर छगन भुजबळने सुद्धा त्याला मत द्यायला पाहिजे त्यावेळेला ते धर्म वगैरे काय डोक्यात घेता कामा नाही ते आमच्या बरोबर आहेत ना मग आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर आहोत हा विश्वास त्यांना दिला पाहिजे जेवढे म्हणून अल्पसंख्याक आहेत ओबीसी असतील दलित दलित मुसलमान आपले अल्पसंख्याक आदिवासी भटके सगळ्यांना तो विश्वास दिला पाहिजे की आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत कुणावर आम्ही अन्याय करणार नाही आणि याच्यासाठी जे आहेत कमिट्या वगैरे नेमा जरा विभागवार काहीतरी एके दहा दहा लोकांचे जे आहे सगळ्यांच्या एकाच समिती काय नक्की झालं काय करायला पाहिजे थोडस जरा ताबडतोब माहिती आपण घेतली पाहिजे कधी कधी काय असतं आपल्याला कडे जे येणारे लोक असतात त्यांनाच वाव असतो आणि ते जे सांगतात त्याच्यावर आपण विश्वास ठेवून तसंच आपण चालतो आणि मग कुठेतरी फसतो तर सगळ्यांना जे आहे त्यांची सगळ्यांची जो काही माणसं आपल्यापर्यंत येऊ शकत नाही पण ते काम करणारे आहेत त्यांना माहिती असत त्यांना त्यांचं सुद्धा जे आहे आपण माहिती आपल्याला घ्यावी लागेल बाकी हा जो आहे मराठा ओबीसी हा जो वाद आहे आपण मराठा समाजाना दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि ते टिकणार ते पण असं असताना जर काही मागण्या जर होत असेल तर त्यांना समजून सांगितलं पाहिजे तुम्ही असं काही समजायचं काही कारण नाही की हा जो वाद आहे त्याच्यामुळे आम्ही पडलो असं समजायचं कारण नाही कारण विदर्भात काही तो वाद नव्हता तिथे सुद्धा जे आहेत खासदार आपले उमेदवार पडले हिंदुस्थानामुळे तो वाद नव्हता परंतु काही काही लोक सांगतात की ह्या वादामुळे पड हा ठीक आहे त्या दोन तीन मतदारसंघामध्ये जे आहेत हा वाद जो आहे हा अजूनही धुसपुसतो आहे परंतु एकंदरीत जो आहे महाराष्ट्राचं एकूण जर चित्र पाहिलं तर काही ठिकाणी जे आहेत ह्या छोटे छोटे जे आहेत गोष्टी घडतात परंतु एक संपूर्ण समाज जो आहे हा अजूनही एकत्रित आहे मराठा समाज आदिवासी समाज दलित आदी अजूनही एकत्रित आहे त्या सगळ्यांना आपण बरोबर घेऊन जाऊया आणि त्यांना सांगूया की आम्ही तुमच्या बरोबर आहोत सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण पुढे काम करूया बाकी आता भाषणाचे दिवस पुढे येणार आहेत यावेळेला मला फार कमी भाषण करण्याची संधी मिळाली आता काय काय लोकांना वाटत याला बोलवलं तर माझी मतं मा कमी पडतील काय करायचं मी न जाऊन सुद्धा काय फायदा झाला नाही काय करायचं कोणाला वाटायचं याचा फोटो छापला बॅनरवर आपली मतं जातील मग ती पण गेली आणि ही पण गेली आता आपण म्हटलो ठीक आहे आराम आनंद तर ठीक आहे आता आपण पुढे काम करायचंय आणि सगळ्यांनी आता आपल्याला जे आहे दमदार कविता वगैरे वाचून दाखवलेले आहेत शेर शायरी झालेली आहे तर त्याप्रमाणे काय का बोलायचं काय बोला हा महत्वाचा आहे मुंबई शिक्षक मतदारसंघामध्ये आपले अधिकृत उमेदवार श्री शिवाजीराव नलावडे उभे आहेत यापुढे सव्वीस जून ला मतदान आहे काय भाई पा शिवाजी महाराज सगळ्यांनी जे आहे सगळ्यांनी जे आहे आपण काम करायचं आहे आणि या वेळेला त्यांना निवडून येण्याची भरपूर संधी आहे एकूण जी काही परिस्थिती पाहता पण तुम्ही आम्ही त्यांच्या पाठीमागे मजबूतीनं उभं राहूया आणि मी माझ्या बद्दल तुम्ही एवढं सांगेल न पूछो मेरी मंजिल कहाँ है न पूछो मेरी मंजिल कहाँ है अभी तो सफर का इरादा किया है न हारूंगा हौसला उम्र भर ना हारूंगा हौसला उम्र भर ये मैंने किसी से नहीं खुद से वादा किया है धन्यवाद